इंडियाग्रो ब्रँडचा जो रिझल्ट बोलतोय ना, हे कणी सेटिंग बघा.
Yes sir.
आणि ही गेल्या वर्षी झाडं आली होती तरी पण ह्या वर्षी डबल आली. नंबर 1 Indiagro ब्रँडचा आपल्याला सेट झालेला आहे.
Yes yes yes, जबरदस्त सर.
फक्त 5 झाडांवरती प्रयोग केलेला आहे सर. इंडियाग्रो ब्रँडचा जो रिझल्ट आलाय ना सर, कारण खतरनाक, म्हणजे असं वाटलं पण नव्हतं की ह्या वर्षी या झाडाला आंबे लागतील, पण हे बघा आंबे नाही, कणी सेटिंग झाली आहे, सेट झाली आहेत फळं.
चांगले सर.
एवढं पुढे येऊन दाखवा सर, जरा जवळून दाखवा, जरा क्लोज दाखवा, एकदम क्लोज घ्या सर, अजून जवळून घ्या प्लीज जरा.
इथे बघा सर, हे बघा इथे संपूर्ण पूर्ण सेटिंग आहे बघा.
पूर्ण पूर्ण सेटिंग आहे. ओके, नंबर 1, तुम्हाला दर वर्षाला आंबा येईल आणि तुम्हाला ज्या महिन्यात पाहिजे त्या महिन्यात आंबा येईल. नमस्कार, ABHISHEK AGRO SERVICES मध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. आज मी देवगड तालुक्यामधल्या कुठलं गाव आपलं सर?
पोंभुर्ले.
पोंभुर्ले गावामध्ये आलो आहे आणि पोंभुर्ले गावामधला जो रिझल्ट तुम्हाला मी दाखवतो आहे की इंडियाग्रो ब्रँडने जो काय रिझल्ट दिलाय आणि धमाल केली आहे, त्याच्यामधले जे काही स्वतः मालक इथे आहेत आपल्याकडे, त्यांच्याकडून ऐकून घेऊया आपण, त्यांची पहिली ओळख करून घेऊया. सर, आपली ओळख सांगा जरा.
माझी नमस्कार, मी महेंद्र दत्ताराम मांडवकर, स्वतः बागेचा मालक आहे.
वा.
आणि जून महिन्यापासून मी हे प्रोडक्ट वापरतो आहे.
मित्रांनो, जून महिन्यापासून याला ट्रीटमेंट दिली सर. ह्या झाडाला <clears throat> मला सांगा काय काय वापरलं तुम्ही?
भूवस्त्र 200 ग्रॅम आणि grow Magic मिक्स करून हे दिलं होतं.
grow Magic mix करून मारलं दिलं. मित्रांनो, भूवस्त्र आणि grow Magic मिक्स करून फक्त 200 ग्राम दिलेलं आहे. आणि हा जो तुमच्या समोर रिझल्ट दिसतोय, हा मोहर दिसतोय आणि तुम्हाला प्रत्येक झाडं दाखवणार. मित्रांनो, तुम्हाला सांगायला वाटेल की याने काय केलं, या बागेमधले 5 झाडं सिलेक्ट केलीत आणि 5 झाडं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार. ही पूर्णतः बाग आली होती गेल्या वर्षी, पण त्यांनी काय केलं, 5 झाडावर प्रयोग करूया. आता तेच सांगतील तुम्हाला काय रिझल्ट दिसतोय सर याच्यामध्ये.
रिझल्ट एक नंबरचा आहे. गेल्या वर्षी झाडं सर्व आलेली होते, म्हणजे भरगच्च आलेले होते, पण यंदा मला यंदा यायला नको होते, पण हा मी 5 झाडांना रिझल्ट घेतला, पण फुलं आली झाड आहेत.
ओके, हे झाड पूर्ण पूर्ण फिरून दाखवा सर. मेन म्हणजे काय माहिती आहे, इकडे दाखवा सर. यांचं म्हणणं असं आहे की गेल्या वर्षी ही झाडं फुल आली होती आणि हापूस आंबा हा 1 वर्ष आड करून येतो, बरोबर?
येस बरोबर. हो,
तर ह्या वर्षी आलीच नाही पाहिजे म्हणून असं त्यांनी प्रयोग केला. मला बघूया तरी रिझल्ट येतो का. आणि या 5 झाडांवर प्रयोग केलाय सर, पाचीच्या पाची झाडं आली आहेत आणि त्यांना कणी पण सेट झाली ती दाखवणार आहे. पहिलं आपण काय करूया, हे पूर्ण झाड दाखवूया तुम्हाला आणि ज्या झाडांना वापरलं नाही आहे ते झाड पण तुम्हाला दाखवणार आहे, जवळून दाखवणार आहे,
हे बघा.
म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकाच बागेमधली ही झाडं आहेत.
फक्त 5 झाडांवरती प्रयोग केलेला आहे. त्या 5 झाडांचं हे बघा, हे जे झाड आहे ना याला दिलं नाहीये, त्याची कंडिशन बघा. तिकडे पुढे एक झाड आहे, त्याला पूर्णतः आपले ट्रीटमेंट चालू आहे जून महिन्यापासून. त्या झाडावरती पण चांगला मोहर आलाय आणि कणी सेट केलेली आहे. इथे तुम्हाला रिझल्ट दिसेल. याला म्हणतात इंडिया ग्रोचा <clears throat> super result, super.
Yes yes,
हे तुम्हाला आम्ही दुसरं झाड दाखवतोय. इथली कणी सेटिंग दाखवा जरा सर, जवळून दाखवा, जवळून कणी सेट झालेली आहे. <clears throat> अपेक्षेपेक्षा जास्त त्यांना, हा, अपेक्षेपेक्षा जास्त त्यांना रिझल्ट आलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ज्या बागेमध्ये, हा जवळून घ्या सर, जवळून. यस यस यस, जबरदस्त, सुंदर सुंदर.
सुंदर सर,
जे माझे सहकारी काम करतात त्यांना पण विचारूया. सर, तुम्ही एवढे चॅलेंज करून घेतला होता ही बाग, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
येस सर. नमस्कार, माझं नाव प्रशांत धोंड, देवगडमध्ये आहे आणि हे माझे मित्र आहेत मांडवकर म्हणून कोंबुर्ले गावातले.
मांडवकर, हा,
तर यांच्याकडे मी ज्यावेळी आलो तर ह्या भागांची झाडांची जेव्हा अवस्था बघितली तेव्हा ह्या झाडांवरती जी आपल्याला उठायला पाहिजे ग्रोथ ती नव्हती. त्यावेळी आम्ही ह्यांना सर भुवस्त्र आणि grow Magic सजेस्ट केलं जून महिन्यात आणि याला 200 ग्रामचा डोसेस दिला.
ओके
आणि त्याच्यानंतर आता परत एकदा मी आल्यानंतर फवारणीच्या अगोदर, मोहर यायच्या अगोदर येऊन पाहिल्यानंतर महिन्याभरापूर्वी आलो तर एकही मोहर नव्हता किंवा काहीच काहीच दिसत नव्हतं त्यावरती.
ओके,
तर मी सरांना काय बोललो की सर, ही झाडं आपण 5च सिलेक्ट करूया, आपल्या ऑलिव्ह, grow Magic, MI स्प्रेचा वापर करून आपण त्याच्यावर कोणता रिझल्ट येतो तो बघूया. तर आज सर आपल्याला रिझल्ट दिसतोय इथे, म्हणजे एवढा सुंदर रिझल्ट की ते स्वतः शेतकरी एवढे खुश झाले आहेत की मी पण एकदम आश्चर्यचकित झालो की एवढा रिझल्ट बघून आहे.
छान रिझल्ट आलाय. आता तुमचे हे ज्या बागा आहेत ना, आता मला सांगा दरवर्षी लागतात का एक वर्ष आड करून?
एक वर्ष अडकून लागतात.
आणि ह्या ग्रो मॅजिकचा आणि भुवस्त्राचा जो रिझल्ट आहे ना इंडिया ग्रो ब्रँडचा sir, दरवर्षी ज्या टायमाला आमच्या ट्रेनिंगमध्ये आमच्या सायंटिस्टने सांगितलं होतं तुम्हाला दर वर्षाला आंबा येईल, करटाल प्रमाणे आंबा येईल सेंद्रिय टाकून, आणि तुम्हाला ज्या महिन्यात पाहिजे त्या महिन्यात आंबा येईल.
Yes sir,
पुढच्या वर्षी यांच्या जेवढ्या बागा आहेत, आता किती बागा आहेत टोटल तुमच्याकडे?
आता नाही म्हटलं तरी माझे स्वतःचे 2 बागे आहेत आणि 13 बागे कराराचे आहेत.
हा, 2 बागा स्वतःच्या आणि 13 बागा करारावर घेतलेल्या आहेत. पुढच्या वर्षी सर्व ट्रीटमेंट आम्ही देणार आहोत आणि त्यांना <clears throat> April, February, मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये आंबा कसा मिळेल हे आपल्याला काम दाखवायचं, बरोबर आहे सर?
येस येस, नक्की सर, बरोबर सर, बरोबर.
मी सांगेल तुम्हाला सर्व जरा दाखवा, 5चे 5 झाडं दाखवा, म्हणजे त्यांना लक्षात येईल की खरोखर ज्यांना वापरलंय. हा, हे एक पहिलं झाड झालं.
एक आहे सर,
हा, एक पहिलं झाड. चला पुढचं दुसरं झाड बघूया आपण.
दाखवतो आम्ही सिलेक्ट केलेली झाडं.
आणि ज्याला दिलं नाही ते झाड बघा, बाजूलाच आहे.
सर याला काही ट्रीटमेंट नाही केलेलं आहे, इथे बघा याला कोणती ट्रीटमेंट नाही आहे.
हा महत्वाचा, त्याला कुठली ट्रीटमेंट दिली नाहीये.
ओके,
आणि इकडे बघा, हे दुसरा झाड.
हे एक झाड आहे, दुसरं झाड, हे 2 नंबर झाड आहे. याची कंडिशन अशी होती ना सर की वाटलं पण नव्हतं, ह्याला पानं पण नव्हती, पण आज याला मोहर पण आहे, पानं पण आहे, सुंदर झालंय झाड.
येस, जबरदस्त जबरदस्त.
ओके
आता 3 नंबर झाड बघूया, दाखवूया तुम्हाला.
सर, हे 3 नंबरचं झाड आहे. हे पहा, याला जबरदस्त मोहर आलाय,
याला एकदम गोल फिरून दाखवा सर. जबरदस्त असा
पूर्ण भरलंय.
बहरलाय. शेतकरी एवढे खुश आहेत आणि आम्हाला प्रत्येक शेतकऱ्यांकडे पोचायचं आहे.
Yes yes sir,
असंच प्रत्येक शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी दरवर्षी आंबा येणार.
yes sir, पूर्ण आलाय सर, पूर्ण सर आलाय, पूर्ण झाड आहे.
जबरदस्त जबरदस्त, एकदम जबरदस्त आहे.
आणि याच्यात अपोजिटला गेलात ना सर, तिथे रासायनिक ट्रीटमेंट पण त्याच्यावरती फवारणी केलं आहे, पण त्याला काही आलेलं नाही अजून झाड.
हे तिसरं आहे ना, ती पण दाखवा सर, ती समोरून दाखवा जरा. काही झालेलं नाहीये, रासायनिक टाकून पण आहे, ते पुढच्या वर्षी येणार, या वर्षी नाही चालणार, कारण एक वर्ष आड करूनच आंबा येतो हापूस आंबा. पण आपल्या इंडिया ग्रो ब्रँडने एवढा चमत्कार केलाय ना.
येस सर, इथे एक सर चौथं झाड दाखवतोय.
चौथं झाड कुठलं आहे हे? अरे वा, क्या बात आहे.
हे सर आहे, हे चौथं झाड आहे सर.
चौथं झाड, त्याला इकडून घ्या गोल फिरून. हे सर आम्ही तुम्हाला दाखवणार आहे, चौथं झाड आहे आणि चौथ्या झाडाला पण एवढा सुंदर मोहर आलाय.
सर याला ऑलिव्हची फवारणी दिली, ऑलिव्ह स्प्रे, आणि आता परत हे ऑलिव्ह आणि प्राऊड बुरशीनाशक असं मिक्सअप करून दिलेलं आहे.
हा, ओके ओके,
Yes sir.
छान छान, जबरदस्त. आता हे चौथं झाड झालेलं आहे.
आता इथे सर दाखवतो तुम्हाला, अजूनही याला मोहर येतोय सर झाडाला.
येतोय येतोय, जबरदस्त उत्पन्न मिळणार यावर्षी.
आणि सर इथे आहे 5वं झाड आहे.
आणि हे पूर्णतः सेंद्रिय ट्रीटमेंट केलेली आहे सर.
ओके सर,
याच्यावर पण कणी सेट आहे कुठे आहे दाखवा ना जरा,
कन्सर्ट आहे बघा.
इथे आहे बघा,
जवळून दाखवा, जवळून. हा एकदम क्लोज घ्या, क्लोज घ्या, क्लोज घ्या.
हे देखा,
यस, क्या बात है.
हे देखा, हे बघा सर, पानाच्या खाली बघा, इथे दिसतंय हा हा पूर्ण सेटअप आहे.
कणी सेट. ओके, हा महत्वाचा रिझल्ट आहे, कणी सेट करणं महत्वाचा रिझल्ट आहे. हे बघा सर, घ्या, हे बघा, हे बघा, हे बघा, जबरदस्त आणि पूर्णतः सेंद्रिय.
आहे बघा सर, फळ केवढं आहे.
Yes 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 yes, जबरदस्त. ह्यालाच बोललं जातं सेंद्रिय. सेंद्रियचा रिझल्ट चमत्कार करून दाखवलेला आहे इंडिया ग्रो ब्रँडने.
इंडिया ग्रो मध्ये चमत्कार आहे सर, जबरदस्त चमत्कार आहे सर.
चमत्कार महत्वाचा मुद्दा आहे ना. <clears throat> चमत्कारापेक्षा शेतकरी किती खुश आहेत हा महत्वाचा.
इथे पण बघा sir. Yes sir, yes yes
येस, हे तुम्हाला आम्ही दाखवतोय.
yes sir, इथे पण सेटिंग आहे फळ.
आम्ही नुसता व्हिडिओ बनवायचा म्हणून प्रॅक्टिकल रिझल्ट जे आम्ही काम केलंय त्या कामाचा रिझल्ट तुम्हाला दाखवतोय आम्ही. यस, क्या बात है यार. जवळून घ्या सर, हे जबरदस्त
चॅलेंज दिली होती यांना मी की येणार झाडं म्हणून.
जबरदस्त सर.
Yes sir,
13 आणि 2 15 बागा ज्या आहेत त्यांच्या, त्या टोटली पुढच्या वर्षी आपल्याला काय करायचे आहे, सेंद्रिय मधून करायचे आहेत इंडिया ग्रो ब्रँड वापरून.
नक्की नक्की घ्यायचे सर. Yes sir.
Okay sir, अजून मला एक सांगा, तुम्हाला एक प्रश्न आहे, लास्टचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो सर, इकडे घ्या जरा.
Yes sir.
<clears throat> तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल?
मी बाकी शेतकऱ्यांना सांगू शकतो की मी यंदा हे केलं आहे, यूज केलं आहे, पण मला रिपोर्ट बऱ्यापैकी आलेला आहे.
येस.
तुम्ही पण करून बघा. निदान 10 झाडं नाही, 5 झाडं तरी तुम्ही वर्षाला हे करा, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
बरोबर. परत एकदा पूर्णतः ऍड्रेस सांगा सर, लोकांना, इकडच्या भागातल्या लोकांना कळू दे.
नमस्कार, माझं नाव महेंद्र दत्तराम मांडवकर, मुक्काम पोस्ट पोंभुर्ले, तालुका देवगड, पोंभुर्ले बागवाडे.
बागवाडी. आणि इथून दरवर्षी चांगल्या प्रकारचा आंबा व्यवसाय करता येत आहेत आणि त्यांना म्हणजे <clears throat> त्यांच्या डोक्यात पण आहे की लोकांना सेंद्रिय द्यायचे. कसं सुरुवात झाली ते पण शोधत होते काहीतरी आम्हाला असं मिळेल की सेंद्रिय नुसतं वापरून फायदा नाही, त्याचा रिझल्ट पण मिळाला पाहिजे आणि 100% आपण रिझल्ट काढून दाखवलाय.
Yes yes
Yes.
हा प्रयोग होता, फक्त 5च झाडं घेतली आहेत मित्रांनो, 5 झाडं आणि 5 झाडावरती जबरदस्त रिझल्ट काढून दाखवलाय.
yes sir, yes sir, नक्कीच.
सर्वांना thank you.
Yes.